नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत.
वनस्पतिर गंधाढ्यो गंधोत्तमाः अग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतीयन्तां धूपं दीपं दर्शयामि.
Maha MTBमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज या भोवताली असलेल्या वातावरणाचं वेगळं वर्णन मला करायची गरज नाही आहे, कारण आपण सगळेच मागचे 2-3 दिवस अनुभवतोय की गणेशोत्सवाची धूम आपल्याला मुंबई, महाराष्ट्र, भारत काय जगभरात आपल्याला बघायला मिळते आहे.
महागणाधिपतये नमः. औषधा गुडखाद्य नैवेद्यं समर्पयामि.
त्याच अनुषंगाने आपण जर का मुंबईचा विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की इथले जे सार्वजनिक गणेशोत्सव आहेत तो मुंबईचा प्राण आहे.
चंद्रमाकलशो जातचक्षु सूर्याय अजायत नैवेद्यं भक्तिमेन जलानकः.
त्याच अनुषंगाने आज आपण माझ्या मागे बघू शकता की चिंचपोकळीचा चिंतामणी या ठिकाणी आज आपण दर्शनासाठी आलेलो आहोत.
ओम नैवेद्यं प्राणाय नमः, अपनाय नमः, व्यानाय नमः, उदनाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः.
त्याचबरोबर सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून जे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, लोकांना संघटित करण्याचं जे काम केलं जातं, त्याच अनुषंगाने आज आपण चिंचपोकळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे कोषाध्यक्ष विजय सावंतजी यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
हस्तप्रक्षालन मुख प्रक्षालन महागणाधिपतये नमः. स्नानर्पणमस्तु.
सर, आपलं Maha MTBमध्ये खूप खूप स्वागत.
महागणाधिपतये नमः. नारिकेलफलं समर्पयामि.
सर्वप्रथम गणेशोत्सव चिंचपोकळीचा चिंतामणी इतका भव्य दिव्य आहे, या परंपरेला आता 100पेक्षा जास्त वर्षांचा काळ उलटलाय, त्यावर आपली प्रतिक्रिया काय?
महागणाधिपतये नमः. नारिकेलफलं समर्पयामि. महागणाधिपतये नमः. मुखवासाग्रे
नमस्कार, मी सर्वप्रथम चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळातर्फे आणि माझ्यातर्फे तुमचं मी खूप खूप या ठिकाणी स्वागत करतो आणि तुम्हाला आणि या सर्व भाविकांना गणेशोत्सवाच्या मी शुभेच्छा देतो.
महागणाधिपतये नमः. नारिकेलफलं समर्पयामि. महागणाधिपतये नमः. मुखवासाग्रे फल तांबूलं समर्पयामि.
मंडळाचं हे यंदाचं 106वं वर्ष आहे.
महागणाधिपतये नमः.
1920ची स्थापना, ज्यावेळी त्या स्वातंत्र्य सैनिक किंवा जे होते लोकांनी एकत्र यावे, लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेतून या ठिकाणी चिंतामणीची स्थापना झाली.
मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. महागणाधिपतये नमः. प्रार्थना पूर्वक नमस्कारं समर्पयामि.
त्या आज त्यांनी जे काही रोपटं लावलं त्याचा आता वटवृक्ष झालेला आहे आणि जे काही 4-5 पिढ्या ज्या काय गेल्या त्यांनी जी परंपरा चालवली ती आम्ही आज जोपासण्याचा प्रयत्न करतोय.
महागणाधिपतये नमः. नारिकेलफलं समर्पयामि. महागणाधिपतये नमः. सकलपूजार्थे गंधाक्षर पुष्पं समर्पयामि.
आता याच्यात एक सर्वात महत्त्वाचा भाग असा आहे की लोकांनी एकत्र येणं, सण समारंभ साजरा करणं आणि एक सामाजिक एकता, समाजाची शक्ती एकत्रितपणे दाखवणं, तो उद्देश आपला सफल झालाय का?
महागणाधिपतये नमः. प्रार्थना गणपती बुद्धिमती करो गणपती विद्याधराशाकरा अज्ञानस्य हरोमि बुद्धिमती आराध्य
100 वर्षांच्या याच्यातनं आपलं अवलोकन काय?
हो, नक्कीच, कारण का आमच्या विभागात कमीत कमी 60 ते 65 बिल्डिंगचा मिळून हा एक गणपती आहे आपल्याला.
मुरुडेश्वरा सीताक्लेशदारिद्र्य भजे क्लेशांबर पाठवे हेरंबा गणनायक गजमुखा दत्ता केशरी मंगलमूर्ती मोरया.
आज एवढे बघा कुठेही नसेल, पण या एकत्र ह्या गणोत्सवाच्या दरम्यान सर्वजण एकत्र येतात. आज जसं आपल्या घरात एखादा छोटासा जरी कार्यक्रम असेल, आपण नातेवाईक वगैरे सगळे एकत्र मिळून तो साजरा करतो.
कार्य सिद्धमायांतु प्रसन्ने सर्वधात्री विघ्नान्नाशिनन्तु सर्वाणि सुरनायक.
एखादा लग्न कार्यक्रम असेल किंवा बारसं असेल, काय असेल, पण इथे जे काय आहेत ते कोणाचे नातेवाईक नाही आहेत, पण तरीसुद्धा ते एकत्र येऊन तो उत्सव साजरा करतात.
अनेन कृतपूजेन विघ्नहर्ता महागणपतिर्देवता श्रीयन्तां समर्पयामि.
आणि आम्ही सुद्धा वर्षानुवर्ष, म्हणजे आज गणपती गेले, पुढच्या वर्षी परत चिंतामणी येण्याची जी काही वाट बघत असतो ना, ती यावेळेला आमची ती पूर्ण होते.
कुमार फलमस्तु.
आता सार्वजनिक गणेशोत्सवाचं बलस्थान असं आहे की सार्वजनिक गणेशोत्सव हा केवळ त्या त्या भागापुरता मर्यादित नसतो, त्याचे सामाजिक उपक्रम असतात, त्या अनुषंगाने समाजाची बांधिलकी आपल्याला बघायला मिळते.
वास्तुदेवताभ्यो नमः. गंगादेवी महालक्ष्मीदेवताभ्यो नमः.
तर त्या अनुषंगाने वेगवेगळ्या सामाजिक उपक्रम आपले कसे सुरू आहेत?
कुलदेवताभ्यो नमः. नमो देवे महादेवे कुमारी अश्वपत्नी नमः.
बरोबरच आहे. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ हे फक्त गणेश उत्सवापुरतं मर्यादित नसून याच्यानंतर नवरात्र उत्सव असतात, त्याच्याचबरोबर आमची वर्षभर किलबिल नर्सरी चालते, आरोग्य केंद्र आहे स्वतःचं, वाचनालय आहे, ग्रंथालय आहे.
नारायणी यन्तां नमः. जय भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा रात्री स्वाहा
त्याचबरोबर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ज्या शाळा आहेत, आज मुलांची संख्या खूप कमी झालेली आहे त्या ठिकाणी पण, आणि त्यांना पाहिजे तसं अनुदानही मिळत नाही.
मे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
तर आम्ही त्यांना ज्या काय गरजेच्या वस्तू असतील त्या पुरवण्याचं आम्ही काम करत असतो.
अनेन कुलदेवता ग्रामदेवताभ्यो नमः.
निसर्गाचे समतोल सध्या आम्ही बीज गोळे यावर्षी लावले.
पूजार्थे गन्धाक्षर
त्याच्यानंतर काही पूरग्रस्त वगैरे ज्या मागच्या वेळेला आला होता ते माहिती आहे, आपण मुख्यमंत्री निधीही दिला, स्वतः कोल्हापूर या ठिकाणी जाऊन आपण त्यांना मदतही घेतली.
पुष्पं समर्पयामि. मांगल्यादीं सुगन्धिनी माणिक्यादीं मयप्रभो
अशा प्रकारे मंडळ वर्षभर हे कार्यरत असतं.
आपल्यासोबत आता मंडळाचे जे मानद सचिव आहेत ते सुद्धा माननीय राजेश गावडेजी उपस्थित आहेत.
पुष्पाणि प्रसूयन्तां मम.
आपण त्यांना सुद्धा विचारूया.
अनेन कुलदेवता ग्रामदेवताभ्यो
सर, एक मोठ्या प्रमाणात विषय असा असतो की सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये गर्दी मोठ्या प्रमाणावर होते, त्याचं नियंत्रण मंडळाच्या माध्यमातून कसं सुरू आहे?
आवाहयामि निसर्जनां पूजाभ्यो नमः.
ॲक्च्युली नियंत्रण म्हणजे आम्ही आमचे जे व्हॉलंटियर आहेत आणि कार्यकर्ते आहेत ते नियंत्रण करतात ॲक्च्युली, आणि आपले पोलीस पहारे पण आहेत.
परमेश्वर मन्त्रेण क्रियानेन भक्तेन श्रीश्वर यत्कृतं मया देव परिपूर्ण तदस्मै नमस्कार.
आणि जे आपण जे चोर चोर असतात ते काही गोष्टींना आपण संरक्षण करतो आणि वारंवार आपण सूचना देतो पब्लिकला की आपण चोर आपण सावधान राहा, हे करा ते करा, सगळे सांगत असतो आपण प्रत्येक गोष्टीमध्ये.
समर्पयामि. नारळ
आणि आपला जे व्हॉलंटियर आपले जे कार्यकर्ते आहेत रात्रंदिवस मेहनत करून ते सेवा करत असतात. ते तेज असू नये, बाजूला काय असू नये, काही लोकांना बायका असतात, महिला असतात, छोटे लहान मुलं असतात, त्यांना आम्ही सर्व तेजबरोबर सोडवण्याचा प्रयत्न करतो.
बरं
आता एक महत्त्वाचा भाग याच्यामध्ये असं आहे की वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे सरकारने सुद्धा आवाहन केलंय की गणेशोत्सव जास्तीत जास्त पर्यावरणपूरक झाला पाहिजे, त्या अनुषंगाने आपली प्रतिक्रिया काय आहे?
मयूर चिंतामणी
पर्यावरणपूरक झाला पाहिजे, बरोबर आहे. मूळ मुद्दा येतो की शाडूची माती मग इतके वर्ष चालत होते, यावर्षी पुन्हा म्हणजे त्याची पहिली परमिशन नाकारली होती की समुद्रात त्याचं विसर्जन करू नये, पहिले बनवायलाच मुभा दिली होती, कालांतराने ती दिली, पण त्याला पर्याय अजून काय आलेला पण नाही आहे की बाबा की या वस्तूची ती मूर्ती बनावी म्हणून.
हात जोडा तिथं बघा, हात जोडा. यन्मंगलम महेंद्रस्य प्राप्ते प्रथमागमे ऋषिकेशमानस्य ततो भव मंगलम इदं फलं मया देव स्थापितं परसदा ते मे सफलं कांक्षी भवेत् जन्मानि जन्मान्तरे च फले फलितं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात्
असं गव्हर्नमेंटने पण सरकारने काहीतरी त्याच्यावरती पर्याय आणावा, त्याप्रमाणे ते मूर्तिकार बनवतील आणि त्या अनुषंगाने आम्ही नक्कीच मंडळ म्हणून त्याचं म्हणजे ती जी सूचना असेल त्याची पालन करू नक्कीच.
अगदीच आपण MahaMTBशी संवाद साधला त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
फलप्रदानेन सफलाश्च मनोरथः.
गणेशोत्सवाच्या माध्यमातून लोकांनी एकत्र येणं आणि त्या अनुषंगाने वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून बांधिलकी कशा पद्धतीने जोपासली जात आहे याचंच आपल्याला उदाहरण बघायला मिळालं.
वास्तुदेवता क्षेत्रपालदेवता म्हणायच्या, त्याचप्रमाणे स्वामी समर्था मंगलमूर्ती म्हणायच्या, त्याचप्रमाणे चिंचपोकळीला चिंतामणी म्हणायच्या.
यावर्षी पर्यावरणपूरक गणेशोत्सव आपण कशा पद्धतीने साजरा करणार आहात, आपण कुठल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला भेट देणार आहात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज आपण करतो अशाप्रमाणे चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ या मार्गोमाने आज या प्रसिद्ध अशाप्रमाणे संकल्प केल्याप्रमाणे आज तुझ्या चरणी.
धन्यवाद.